जगातल्या बहुसंख्य राष्ट्रांमधल्या नागरिकांचा आग्रह हा सामान्यपणे आपल्या देशात लोकशाही राज्यव्यवस्था अस्तित्वात असावी असाच असतो. त्यामागील कारणही सहज समजण्यासारखं आहे. सामान्यपणे खऱ्या लोकशाही राज्यव्यवस्थेत नागरिकांना आवश्यक ते सर्व मूलभूत अधिकार प्राप्त होत असतात. अशी परिस्थिती लष्करी राजवट, हुकुमशाही किंवा राजेशाही अशा प्रकारच्या अन्य कोणत्याही राज्यव्यवस्थेत कधीही अनुभवास येत नसते. या पार्श्वभूमीवर भारताचा सख्खा शेजारी देश असलेल्या नेपाळमध्ये मात्र याच्या अगदी उलट प्रकारची परिस्थिती अनुभवाला येते. तब्बल 19 वर्षांपूर्वीपर्यंत म्हणजे सन 2006 पर्यंत नेपाळमध्ये राजेशाही व्यवस्था अस्तित्वात होती. सन 2006 मध्ये ही राजेशाही व्यवस्था संपुष्टात आली होती. त्यानंतर नेपाळमध्ये आज तागायत लोकशाही राज्यव्यवस्थाच प्रचलित आहे, तीच अस्तित्वात आहे. नेपाळमध्ये ही लोकशाही राज्यव्यवस्था खरंच कितपत यशस्वी आणि उपयुक्त ठरली आहे हा मात्र खरं तर संशोधनाचाच विषय आहे. या काळात नेपाळमध्ये म्हणजे संपूर्ण देशभरात कमालीची राजकीय अस्थिरताही नेपाळच्या नागरिकांनी अनुभवलेली आहे. किती राजकीय अस्थिरता असावी, किती अस्वस्थता असावी, या 19 वर्षांच्या कालखंडात अनेकदा पंतप्रधान पदावरची व्यक्तीच बदलली गेले आणि मग त्या त्या व्यक्तीनुसार साहजिकच आहे की देशाचं संपूर्ण धोरणही सातत्यानं बदलत राहिलं, म्हणजे तिथे सातत्य कुठलंच नाही राहू शकलं. अर्थव्यवस्था सातत्यानं हळूहळू ढासळतच गेली. देशात भ्रष्टाचार कमालीचा वाढला आणि हेही नागरिकांनी अनुभवलंय. ही तक्रार आपण नाही करत होतो, ती नागरिकांची तक्रार आहे. कदाचित त्यामुळेच संत्रस्त आणि उद्विग्न झालेल्या नेपाळमधल्या बहुसंख्य नागरिकांकडून आता नेपाळमध्ये पुन्हा एकदा पूर्वीसारखीच राजेशाही व्यवस्था अस्तित्वात यावी अशी मागणी होऊ लागली, आग्रहाने मागणी केली जाते. अलीकडेच या मागणीसाठी नागरिक अगदी नव्यानं पुन्हा एकदा रस्त्यावर उतरले होते. मी पुन्हा एकदा जाणीवपूर्वक शब्दप्रयोग केलाय, कारण या आधी देखील हे नागरिक याच मागणीसाठी नेपाळच्या रस्त्यावर उतरलेच होते आणि म्हणून पुन्हा एकदा हा विषय चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. जगभरात या विषयाकडे सर्वांचं लक्ष आता पुन्हा वेधलं गेलंय. अलीकडेच नेपाळच्या राजकीय क्षेत्रात प्रचंड खळबळ उडवून देणारं एक दृश्य सर्वांना पाहायला मिळालं. 9 मार्च 2025 रोजी या घटनाक्रमाला खऱ्या अर्थानं प्रारंभ झाला असं म्हणावं लागेल.
नेपाळचे माजी राज्यकर्ते असलेले, शासनकर्ते असलेले राजे ज्ञानेंद्र शाह हे 9 मार्च रोजी पुन्हा एकदा नेपाळमध्ये परतलेत. शब्दशः हजारो नागरिकांनी त्यांचं उत्स्फूर्त आणि जोरदार स्वागत करण्यासाठी काठमांडूच्या रस्त्यावर म्हणजे राजधानीतल्या रस्त्यांवर प्रचंड गर्दी केली होती. एका विशिष्ट कालखंडानंतर राजे ज्ञानेंद्र शाह हे पुन्हा काठमांडूत परतलेत. राजे ज्ञानेंद्र शाह म्हणजे त्यांना ज्ञानेंद्र शाह असं हिंदीमध्ये म्हटलं जातं, पण हे राजे ज्ञानेंद्र शाह यांच्या जोरदार स्वागतासाठी खूप मोठ्या संख्येनं, प्रचंड संख्येनं जमलेल्या उत्साही नागरिकांनी त्यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी केली. आमच्या राजासाठी शाही राजवाडा मोकळा करा, राजे तुम्ही परत या आणि देश वाचवा, आमचा राजा अमर रहे, राजेशाही जिंदाबाद, अशा प्रकारची जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. विशेष म्हणजे यावेळी राजेशाहीचा समर्थक म्हणून उघडपणे ओळखल्या जात असलेल्या नेपाळमधल्या राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी या राजकीय पक्षाचेही अनेक मोठे नेते आणि कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येनं आवर्जून उपस्थित राहिले होते. काठमांडूच्या रस्त्यांवर राजे ज्ञानेंद्र शाह यांचं स्वागत करण्यासाठी उसळलेल्या मोठ्या गर्दीकडून नेपाळमध्ये पुन्हा एकदा राजेशाही व्यवस्था प्रस्थापित व्हावी ही प्रमुख मागणी केली जात होती. अर्थात राजेशाहीच्या पुनर्स्थापनेबरोबरच नेपाळमध्ये हिंदू राष्ट्राची पुनर्स्थापनाही केली जावी अशीही आग्रही मागणी यावेळी केली जात होती. राजे ज्ञानेंद्र शाह यांच्या स्वागतासाठी नेपाळची राजधानी काठमांडू या शहरात किमान 10,000 नागरिक नेपाळमधल्या काठमांडूतल्या या आंतरराष्ट्रीय विमानतळानजीक एकत्र आले होते, जमा झाले होते. अर्थात ही संख्या लाखांच्या घरात असू शकते असा दावा राजे ज्ञानेंद्र शाह यांच्या समर्थकांनी उघडपणे केलाय. आता ही संख्या किती आहे सोडून द्या, पण 1000 ते लाख या दरम्यान ही गर्दी नक्कीच होती. नेपाळमध्ये आधीपासूनच अस्तित्वात असलेली राजेशाही आणि नेपाळचं हिंदू राष्ट्र हे स्वरूप नेमकं का बदललं गेलं यामागील कारण नीट लक्षात घेणं आवश्यक ठरतं. ते लक्षात घेतलं तर या घटनेचं गांभीर्य आणि याचं महत्त्व आपल्याला अधोरेखित करता येईल. मुळात सध्या ज्यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय ते 77 वर्षीय राजे ज्ञानेंद्र शाह यांना सन 2002 मध्ये नेपाळचे राजे म्हणून अधिकृतपणे त्यावेळी घोषित करण्यात आलं होतं सन 2002 मध्ये.
त्याच वर्षी त्यांचे मोठे बंधू आणि नेपाळचे तत्कालीन राजे बीरेंद्र बीर विक्रम शाह म्हणजेच राजे वीरेंद्र शाह आणि त्यांचे कुटुंबीय म्हणजे परिवारातले सदस्य हे त्यावेळी राजवाड्यात झालेल्या भीषण आणि अभूतपूर्व स्वरूपाच्या मोठ्या हत्याकांडात, भीषण हत्याकांडात मृत्युमुखी पडले होते. त्यानंतर राजे वीरेंद्र शाह यांचे उत्तराधिकारी असलेले राजे ज्ञानेंद्र शाह, म्हणजे त्यावेळी ते राजे नव्हते, ज्ञानेंद्र शाह होते, यांना नेपाळचे नवीन राजे म्हणून रितसर घोषित त्यावेळी करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे ते कोणत्याही कार्यकारी किंवा राजकीय अधिकारांशिवाय नेपाळचे घटनात्मक राष्ट्रप्रमुख म्हणून त्यावेळी कार्यरत झाले होते. पुढे सन 2005 मध्ये त्यांनी नेपाळची संपूर्ण सत्ता म्हणजे सत्तेची सर्व सूत्र आपल्या ताब्यात घेतली होती. अर्थात त्यावेळी नेपाळमध्ये राजेशाहीच्या विरोधात सक्रिय असलेल्या, आक्रमक असलेल्या माओवादी बंडखोरांना पराभूत करण्यासाठी, त्यांना आटोक्यात ठेवण्यासाठी, त्यांना नियंत्रणात ठेवण्यासाठी त्यांनी असं केलं असं त्यावेळी अधिकृतपणे त्यांच्या गटाकडून सांगण्यात आलं होतं. त्यावेळी राजे ज्ञानेंद्र शाह यांनी नेपाळमधलं सरकार आणि संसद दोन्ही बरखास्त करून टाकण्याची घोषणाही केली होती. त्याचवेळी देशातले राजकीय नेते आणि पत्रकार या सर्वांना त्यांनी तुरुंगात टाकलं होतं. दूरसंचार सेवा संपूर्ण देशभरातल्या बंद केल्या होत्या. त्यानंतर देशात आणीबाणी घोषित करून लष्कराच्या मदतीनं त्यांनी नेपाळवर म्हणजे संपूर्ण देशावर आपलं राज्य प्रस्थापित केलं होतं, राज्य केलं होतं. त्यांच्या या कृतीमुळे नेपाळमध्ये त्यावेळी प्रचंड जन आंदोलन उभं राहिलं होतं. त्यामुळे राजे ज्ञानेंद्र यांना सन 2006 मध्ये नेपाळमध्ये अस्तित्वात आलेल्या बहुपक्षीय सरकारकडे सत्ता सुपूर्द करावी लागली होती. आपल्याकडची सत्तेची सूत्र त्यांच्याकडे द्यावी लागली होती, हस्तांतरित करावी लागली होती. नव्या सरकारनं माओवाद्यांबरोबर एक शांतता करार त्यावेळी केला होता आणि त्यानंतर दशकभर सुरू असलेली देशांतर्गत यादवी संपुष्टात आली होती. त्या यादवीत त्या काळात नेपाळमध्ये हजारो नागरिकांना दुर्दैवानं प्राण गमवावे लागले होते. सन 2008 मध्ये नेपाळच्या संसदेनं नेपाळमध्ये तब्बल 240 वर्षांपासून प्रचलित असलेली जुनी Hindu राजेशाही व्यवस्था रद्द करण्याचा, थांबवण्याचा, बंद करण्याचा निर्णय त्यावेळी घेतला होता. आणि त्याचवेळी नेपाळ हा देश पूर्वीच्या Hindu राष्ट्राऐवजी एका धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताकात रूपांतरित झाला होता.
सेक्युलर रिपब्लिक स्टेट असं त्याचं स्वरूप घोषित झालं होतं. अशा प्रकारे पूर्वीच्या राज्यव्यवस्थेत अशा संपूर्ण बदल झालेला असूनही आता मात्र नेपाळच्या बहुसंख्य नागरिकांकडून देशात पुन्हा एकदा राजेशाहीच पूर्वीप्रमाणे अस्तित्वात यावी अशी आग्रही मागणी, आणि ते आत्ता नाही झाले तर अलीकडच्या काळात सातत्यानं का करण्यात येऊ लागले असा प्रश्न कोणाच्याही मनात निर्माण होणं हे अगदी स्वाभाविकच आहे. आणि म्हणूनच त्यामुळे त्यामागे असलेलं कारण सुद्धा नीट समजून घ्यावं लागतं, नीट लक्षात घ्यावं लागतं. नेपाळमधली राजेशाही व्यवस्था संपुष्टात येऊन तिथे धर्मनिरपेक्ष लोकशाही राज्य व्यवस्था अस्तित्वात आल्यानंतरच्या केवळ 19 वर्षांमध्ये, म्हणजे सन 2006 ते 2025 या केवळ 19 वर्षांमध्ये नेपाळमध्ये विश्वास बसणार नाही, पण या 19 वर्षात आज तागायत तब्बल 13 सरकार स्थापन झाले. 19 वर्षात 13 सरकार. त्यामुळे देशात अलीकडच्या काळात सातत्यानं कमालीची राजकीय अस्थिरता अनुभवाला येऊ लागली हे कुणाच्याही लक्षात येईल. आणि देशात जर राजकीय अस्थिरता असेल तर देशाला त्याचे किती आणि कसे दुष्परिणाम सहन करावे लागतात हे प्रत्येक सुजाण नागरिकाला माहिती आहे, ज्ञात आहे. यामुळेच गेल्या काही वर्षात नागरिक म्हणजे नेपाळमधले नागरिक प्रजासत्ताक व्यवस्थेबद्दल, लोकशाहीबद्दल तीव्र असंतोष व्यक्त करतायत. ही लोकशाही राज्यव्यवस्था राजकीय स्थैर्य निर्माण करण्यात पूर्णपणे अपयशी ठरली असून नेपाळची अर्थव्यवस्था ढासळली आहे, देशातला भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणात वाढलाय, अशी अत्यंत जळजळीत प्रतिक्रिया नेपाळमधल्या असंख्य सर्वसामान्य नागरिकांकडून अगदी उघडपणे व्यक्त केली जाते. ते कुणीही लपवून ठेवलेले नाहीये. किंबहुना हाच असंतोष राजे ज्ञानेंद्र शहा यांच्या स्वागताच्या निमित्तानं पुन्हा एकदा उफाळून बाहेर आलाय. याखेरीज राजेशाही व्यवस्था लागू करण्याबरोबरच नेपाळला पुन्हा एकदा हिंदू राष्ट्र म्हणून घोषित करण्यात यावं अशीही जोरदार मागणी अलीकडच्या काळात सातत्यानं केली जाते. आता त्यामागचं कारणही लक्षात घेण्यासारखं आहे की हिंदू राष्ट्राची मागणी का मग? अलीकडच्या काळात, आणि हा गंभीर मुद्दा आहे, अलीकडच्या काळात नेपाळमध्ये मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्मियांच्या लोकसंख्येत लक्षणीय वाढ झाली असल्याचं सत्य समोर आलंय. नेपाळमध्ये सन 2021 मध्ये मागची जनगणना करण्यात आली होती, म्हणजे 4च वर्षांपूर्वी. या सन 2021 मध्ये करण्यात आलेल्या जनगणनेचे तपशील नेपाळच्या नागरिकांसमोर आले, जनतेसमोर आले. नेपाळमधल्या पूर्वाश्रमीच्या सेंट्रल ब्युरो ऑफ स्टॅटिस्टिक्स म्हणजेच नेपाळच्या राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयानं ही जनगणनेबाबतची सविस्तर आकडेवारी अधिकृतरित्या सन 2021 मध्येच घोषित केलेली आहे.
ही आकडेवारी नेपाळच्या नागरिकांसाठी, जनतेसाठी अत्यंतिक महत्त्वाची ठरली, कारण त्यामुळे नेपाळच्या जनरचनेत होत असलेला बदल अगदी सहजपणे उघड झालाय, सर्वांसमोर तो आलेला आहे. नेपाळच्या राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयानंच उपलब्ध करून दिलेल्या अधिकृत आकडेवारीनुसार नेपाळमध्ये सध्या 2 कोटींपेक्षा अधिक Hindu नागरिक असून मुस्लिम धर्मीय नागरिकांची संख्या 23 लाखांच्या आसपास आहे. विशेष म्हणजे किंवा विशेष उल्लेखनीय बाब अशी म्हणता येईल की नेपाळमध्ये मुस्लिम आणि ख्रिश्चनांची लोकसंख्या अलीकडच्या काळात सातत्यानं वाढत गेली आहे आणि Hindu आणि बौद्ध नागरिकांची संख्या मात्र हळूहळू क्रमशः कमी होत गेली. अलीकडच्या ताज्या आकडेवारीनुसार नेपाळमध्ये अजूनही 81% एवढे Hindu धर्मीय नागरिक असून 8.21% अनुयायांसह नेपाळमध्ये बौद्ध धर्म हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. म्हणजे प्रथम क्रमांकावर Hindu धर्म, दुसऱ्या क्रमांकावर बौद्ध धर्म. विशेष म्हणजे नेपाळमध्येही इस्लामचा प्रसार वेगानं होतोय. मुस्लिमांची तिथली लोकसंख्या ही आता 5.09% इतकी झाली. नेमक्या याच परिस्थितीमुळे नेपाळमधील Hindu आणि बौद्ध नागरिकांच्या मनात अलीकडच्या काळात चिंतेची भावना निर्माण झाली आहे हे सर्वांच्या लक्षात आले. नेपाळमध्ये पुन्हा राजेशाही व्यवस्था प्रस्थापित करण्याच्या तसंच नेपाळला पुन्हा एकदा पूर्वीप्रमाणेच अधिकृतरित्या Hindu राष्ट्र म्हणून घोषित केलं जावं यासाठी करण्यात येणाऱ्या आंदोलनाचा संबंध आता सर्वांच्या लक्षात येईल की अगदी याच चिंतेच्या भावनेशी जोडण्यात येतोय. भारत आणि नेपाळ यांच्यातल्या सीमावादाच्या अलीकडच्या काळातल्या अनेक समस्यांसाठी नेपाळमधल्या अनेक Hindu नेत्यांनी या सीमावर्ती भागातल्या मुस्लिम समाजाला दोषी मानलंय. या परिसरात मुस्लिम समाजाचे नागरिक पूर्वी अत्यंत कमी प्रमाणात होते, ही वस्तुस्थिती नेपाळच्या भागातला आपण विचार करतोय. मात्र गेल्या 10 वर्षांच्या कालावधीत यांच्या संख्येत तब्बल 400% एवढी मोठी वाढ झाली असून नेपाळच्या नागरिकत्वाचा दुरुपयोग सर्वात जास्त प्रमाणात हेच नागरिक करीत असल्याचा आरोप नेपाळमधल्या त्या भागात राहणाऱ्या, वास्तव्य करून असलेल्या सर्वसामान्य नागरिकांकडून करण्यात येतोय आणि त्यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलून दाखवलंय. याच पार्श्वभूमीवर नेपाळला पूर्वीप्रमाणेच पुन्हा एकदा Hindu राष्ट्र म्हणून अधिकृतपणे घोषित करण्यात यावं अशी आग्रही मागणी अगदी उघडपणे करण्यात येते.
विशेष म्हणजे नेपाळमधील एका मुस्लिम नागरिकानं प्रसारमाध्यमांशी बोलताना यापूर्वीच केलेला दावा हा या संदर्भात विचार करण्यासारखा आहे. खरं तर आम्ही पूर्वीच्या Hindu राष्ट्रात अधिक सुरक्षित होतो हे त्याचं म्हणणं आहे. पूर्वीच्या Hindu राष्ट्रात आम्ही सर्व मुस्लिम अधिक सुरक्षित होतो. त्यावेळी कोणीही धर्माबाबत काहीच बोलत नव्हतं. Hindu राष्ट्र असतानाही आम्हाला कोणताही धोका नव्हता असा दावा त्या मुस्लिम नागरिकांना अधिकृतरित्या केला होता. त्याचप्रमाणे काही मुस्लिम नागरिकांनीही पूर्वीच्या राजेशाहीबाबत आपली अनुकूलता याआधीच दर्शवलेली आहे. आता असं काय तेही लक्षात घेण्यासारखं आहे. राजा हा अल्पसंख्याकांना सुरक्षितता देऊन त्यातून आपलं राज्य व्यवस्थितपणे सांभाळत असतो असा नेपाळचा अनुभव आहे असं या लोकांचं म्हणणं आहे, म्हणजे अल्पसंख्याकांचं. पण लोकशाहीमध्ये मात्र बहुसंख्याकवाद लागू होतो, मेजॉरिटी प्रिव्हेल्स, आणि त्यामुळे ज्यांची मतं अधिक त्यालाच अधिक महत्त्व मिळू लागतं. आणि त्यामुळेच नेपाळचे काही मुस्लिम हे आपल्यासाठी राजेशाहीच अधिक योग्य होती असं मानतात हे उघड झालंय. अर्थात यालाही काही जण अपवाद आहेतच, प्रत्येक नियमाला अपवाद असतो तसा यालाही अपवाद आहे. सगळेच मुस्लिम हे राजेशाहीला आणि Hindu राष्ट्राला अनुकूल आहेत असं नाही म्हणता येणार, पण बरेच जण हे बोलून दाखवत आहेत. धर्मनिरपेक्ष लोकशाही व्यवस्थेतनं नेपाळचं पुन्हा राजेशाही रूपमध्ये किंवा व्यवस्थेत रूपांतर करावं अशी मागणी का करण्यात येत आहे या मागची पार्श्वभूमी आता व्यवस्थित लक्षात येऊ शकेल. अर्थात नेपाळमधल्या अनेक राजकीय नेत्यांनी मात्र या दोन्ही मागण्यांना, म्हणजे राजेशाहीबाबतच्या पण आणि Hindu राष्ट्राबाबतच्या पण, या दोन्ही मागण्यांना आपला विरोध दर्शवलेला आहे. आता नेपाळमध्ये राजेशाही आणि Hindu राष्ट्र या दोन्ही संकल्पना पुन्हा कधीही अस्तित्वात येऊ शकणारच नाहीत असं या राजकीय नेत्यांनी ठामपणे म्हटलंय. त्यामुळे आता नजीकच्या भविष्यात नेपाळमध्ये जनमताचा रेटा अधिक प्रभावी ठरून तिथे परिवर्तन घडून येईल का सध्या अस्तित्वात असलेलीच लोकशाही व्यवस्था आणि धर्मनिरपेक्ष व्यवस्था हीच राज्यव्यवस्था यापुढेही कायम राहील, याचं उत्तर मात्र येणारा काळच देऊ शकेल, एवढंच या क्षणी आपण म्हणू शकतो.